आपण अत्यंत महत्त्वाची दोन अपडेट पाहतो आहोत. एक आनंदाची बातमी, ज्येष्ठ नागरिक पेन्शनधारकासाठी मोठी भेट, एकाच वेळी अनेक मोठी भेटवस्तू, सर्व पेन्शनधारकांनी लक्ष द्यावे. जसे दुसरी अपडेट आहे, सरकार देणार अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शनधारकासाठी मोठी भेट. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत महत्त्वाची अपडेट, कर्मचारी पेन्शनधारकासाठी मोठी भेट, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनल लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रा जागतिक रक्तदान दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत भारत सरकार ज्येष्ठ नागरिक आणि अतिशय ज्येष्ठ नागरिकांना विविध प्रकारच्या सवलती आणि लाभ प्रदान करते. भारत सरकारच्या म्हणण्यानुसार साठ वर्षापेक्षा जास्त वयाच्या नागरिकांना ज्येष्ठ नागरिक म्हणून स्वी वर्गीकृत केले जाते आणि ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाच्या नागरिकांना सुपर ज्येष्ठ नागरिक म्हणून वर्गीकृत केले जाते. भारत सरकारकडून ज्येष्ठ ना ज्येष्ठ आणि अत्यंत ज्येष्ठ नागरिकांना विविध प्रकारच्या सवलती आणि लाभ उपलब्ध करून दिले जातात. आयकर सवलत सामान्य नागरिकाकडून अडीच लाख, ज्येष्ठ नागरिकांसाठी साठ वर्षापेक्षा जास्त तीन लाख, अतिशय ज्येष्ठ नागरिकांसाठी ऐंशी पेक्षा पेक्षा जास्त पाच लाखा आगाऊ कर सूट मिळते. आयकर वर्ष रुपये दहा हजारपेक्षा जास्त असल्यास ज्येष्ठ अत्यंत ज्येष्ठ नागरिकांना आगाऊ कर भरण्यापासून सूट दिली जाते. पेन्शनावरील मानक कपात, पेन्शनवर पन्नास हजारची मानक वजावट दिली जाते. वैद्यकीय विमा प्रीमियम, ज्येष्ठ अत्यंत ज्येष्ठ नागरिकांना पंचवीस हजाराऐवजी आरोग्य विमा प्रीमियम किंवा वैद्यकीय खर्चासाठी प्रति पन्नास हजार रुपयाची सूट दिली जाते. अपंगत्वाचे कारणास्तव सूट. इतर महत्त्वाचे फायदे, व्याज उत्पन्नावर सूट, आयकर कायदा कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत बँक, पोस्ट ऑफिसमधून ज्येष्ठ अत्यंत ज्येष्ठ नागरिकाकडून मिळालेल्या उत्पन्नावर प्रतिवर्ष पन्नास हजारची सूट दिली जाते. ज्येष्ठ अत्यंत ज्येष्ठ नागरिकांना कलम ऐंशी डी टी अंतर्गत अपंगत्वानुसार पंच्याहत्तर हजार ते एक लाख नऊ हजारपर्यंत सूट दिली जाते. निर्दिष्ट रोगासाठी सूट, ज्येष्ठ अत्यंत ज्येष्ठ नागरिकांना कर्करोग, एड्स, पार्किन्सन्स, स्मृतिभ्रंश इत्यादी रोगावर उपचारासाठी एक लक्षपर्यंत सूट दिली जाते, तर इतर नागरिकांसाठी ही सवलत चाळीस हजारपर्यंत आहे. इत इतर महत्त्वाचे फायदे बघूया. व्याज उत्पन्नावर सूट, आयकर कायदा कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत बँक, पोस्ट ऑफिसमधून ज्येष्ठ अत्यंत ज्येष्ठ नागरिकाकडून मिळालेल्या उत्पन्नावर प्रतिवर्ष पन्नास हजाराची सूट दिली जाते. इन्कम टॅक्स रिटर्न भरणे, ज्येष्ठ नागरिकांना कागदावर आयकर रिटर्न भरण्याची परवानगी आहे. इतर नागरिकांसाठी ही फायलिंग अनिवार्य आहे. फॉर्म क्रमांक पंधरा एचचा वापर ज्येष्ठ अत्यंत नागरिक नागरिक आर डी, एफ डी, लाभांश आणि पेन्शन तसेच इतर गुंतवणुकीतून मिळणाऱ्या उत्पन्नासाठी बँकेकडून टी डी एस ज्येष्ठ नागरिकांना कागदावर आयकर रिटर्न भरण्याची परवानगी आहे, तर इतर नागरिकांसाठी ई फायलिंग अनिवार्य आहे. फॉर्म क्रमांक पंधरा एचचा वापर ज्येष्ठ अत्यंत नाग ज्येष्ठ नागरिक आर डी, एफ डी, लाभांश आणि पेन्शन तसेच इतर गुंतवणुकीतून मिळणाऱ्या उत्पन्नासाठी बँकेकडून टी डी एस स्रोतावर कर वजा दावा करण्यासाठी फॉर्म क्रमांक पंधरा एच वापरू शकतात. रिव्हर्स मॉ मॉर्टगेजवर सूट. मालमत्तेचे रिव्हर्स मॉर्टगेज भांडवली नफा म्हणून गणले जाणार नाही आणि उत्पन्नात जो जोडण्याची परवानगी दिली जाईल. आयकर रिटर्नमधून सूट. जर ज्येष्ठ नागरिकांच्या उत्पन्नाचा एकमेव स्रोत पेन्शन आणि ठेवीवर व्याज इत्यादी असेल तर बँक आयकर कपातीसाठी जबाबदार असेल आणि पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना आयकर रिटर्न भरण्यापासून सूट दिली जाते. सर्व ना व्यक्तींना वरील फायदे आणि सूट जे सर्व ज्येष्ठ ना अत्यंत ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा सल्ला दिला जातो. पुढे बघूया दुसरी अपडेट. सरकार देणार अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांसाठी मोठी भेट, पहा सविस्तर माहिती. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटित ई पी एफ ओ अठ्ठ्याहत्तर लाखाहून अधिक पेन्शनधारक आहेत, ज्यांना पेन्शन मिळण्यासाठी दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. यापूर्वी त्यांना प्रत्यक्ष जीवन प्रमाणपत्र जमा करण्यासाठी बँकांमध्ये जावे लागत होते. त्यामुळे ते अनेक समस्या निर्माण होत होत्या. पण आता ई पी एफ ओने दोन हजार पंधरामध्ये digital life certificate D L C launch करून ही समस्या सोडवली आहे. E P F O biometric प्रमाणीकरणावर आधारित ई पी एस पेन्शनधारकाकडून डी एल सी स्वीकारते. पेन्शनधारकांना बायोमेट्रिक आधारित डी एल सी सबमिट करण्यासाठी bank, post office, common service centre किंवा ई पी एफ ओ शाखेला भेट द्यावी लागेल, कारण तेथे फिंगरप्रिंट, I iris capture devices उपलब्ध आहेत. पेन्शनधारकांना भेट मिळाली. आम्ही तुम्हाला सांगतो की merit M E I T मेटी आणि you I D A आयने face authentication technology fat F A T विकसित केले आहे, त्यामु ज्यामुळे वृद्धांना प्रत्यक्ष भेट देणाऱ्या बँका, पोस्ट ऑफिस इत्यादी सर्व समस्यांवर मात करता येईल. यासह जीवन प्रमाणपत्राच्या पुराव्यासाठी फेशियल रेके रेकग्निशन तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. यासह पेन्शनधारकांना त्यां ज्या त्यांच्याकडून डी एल सी जमा यासह जीवन प्रमाणपत्राच्या पुराव्यासाठी फेशियल रिकग्निशन तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. यासह पेन्शनधारकांना त्यांच्या घरून डी एल सी जमा करण्याची एक पूर्णपणे नवी प्रक्रिया सुरू झाली आहे. हे तंत्रज्ञान साठ लाख पेन्शनधारक वापरतात. ई पी एफ ओमध्ये दोन हजार बावीस तेवीसपासून दोन दोन पॉईंट एक लाख निवृत्तीधारकांनी फेशियल ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानावर आधारित डी एल सी सबमिट केले आहेत, जे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये काढून सहा पॉईंट सहा लाख झाले, जे दरवर्षी दोनशे टक्के वाढ दर्शवते. यासह दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सहा पॉईंट सहा लाख एफ ए टी आधारित डी एल सीच्या सुमारे दहा टक्के वाटा आहे. एकूण गेल्या आर्थिक वर्षात पेन्शनधारकाकडून सुमारे साठ लाख डी एल सी प्राप्त झाले. तुम्ही घरबसल्या एका मिनिटात जीवन प्रमाणपत्र भरू शकता. यासह दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सहा पॉईंट सहा लाख एफ ए टी आधारित डी एल सीच्या सुमारे दहा टक्के वाटा आहे. एकूण गेल्या आर्थिक वर्षात पेन्शनधारकाकडून सुमारे साठ लाख डी एल सी प्राप्त झाले आहे. तुम्ही घरबसल्या एका मिनिटात जीवन प्रमाणपत्र द भरू शकता. निवृत्तीवेतनधारकाला त्याच्या तिच्या घरापासूनच स्मार्टफोन कॅमेरा वापरून फेशियल स्कॅनद्वारे चेहऱ्यावर आधारित प्रमाणीकरणाद्वारे ओळखता येते. ही प्रक्रिया you I D A आयचे फेस रिकग्निशन ॲप वापरून U U I D A आयच्या आधार डेटाबेसशी संबंधित आहे.